शेगाव पेठ मोहल्ल्यात उघड्यावर गोमांस विक्री, घाणीचे साम्राज्य, आरोग्य धोक्यात, प्रशासन डोळेझाक करतंय. आज दिनांक दहा ऑक्टोबर शुक्रवार रोजी सुद्धा शेगाव येथे गोवंश कत्तल, गोमांस विक्री उघड्यावर सर्रास सुरू. शेगाव शहरातील पेठ मोहल्ला परिसर सध्या उघड्यावर चालणाऱ्या बेकायदेशीर गोमांस विक्रीमुळे चर्चेचा आणि संतापाचा केंद्रबिंदू ठरतोय. या ठिकाणी उघड्यावर मांस विक्री केल्यामुळे परिसरात दुर्गंधी आणि घाण पसरली असून नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे स्थानिक रहिवासी संतप्त असून प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त करत आहेत. दररोज या ठिकाणी मांस विक्रीसाठी होणारी गर्दी, उघड्यावर पडलेले अवशेष आणि स्वच्छतेचा अभाव यामुळे घाणीचे परिसरात साम्राज्य निर्माण झाले आहे. त्यामुळे डास, माशा आणि इतर रोगराई जंतू वाढत असून साथीच्या आजारांचा धोका निर्माण झाला आहे. विशेष म्हणजे या भागात गोवंश जनावरे थेट कत्तलीसाठी आणून बांधले जात असल्याचे स्थानिकांनी स्पष्टपणे निदर्शनास आणून दिलं असूनही पोलीस आणि नगरपालिका प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. प्रशासनाकडून केवळ आश्वासने आणि टोलवाटोलवीचं उत्तर सुरू आहे, असा आरोप नागरिकांनी केला आहे. प्रशासन इतकं बेजबाबदार कसं? कायदा फक्त सामान्यांसाठीच आहे का? असा संतप्त सवाल स्थानिकांनी उपस्थित केला आहे. दरम्यान या प्रकरणाकडे पोलीस आणि नगर परिषद प्रशासन डोळेझाक करत असून संबंधित अधिकारी जबाबदारी झटकताना दिसत आहेत. या प्रकारामुळे कायद्याचा धाक उरलेला नाही आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उभा राहिला आहे. नागरिकांनी आता या प्रकाराची गंभीर दखल घेऊन वरिष्ठ पोलीस अधिकारी, जिल्हा परिष प्रशासन आणि औषध अन्न प्रशासनाने तातडीने कर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. शेगाव शहरात दिवसाढवळ्या कायद्याचे उल्लंघन सुरू असताना यंत्रणाची ही निष्क्रियता धक्कादायक असून लोकशाहीत आवाज उठवणे ही जबाबदारी असल्याचे नागरिकांनी स्पष्टपणे सांगत आहेत. गोमांस विक्री थांबवा, कायदा अंमलात आणा असा आवाज आता पेठ मोहल्ल्यातून जोरात उठत आहे. महाराष्ट्र न्यूज वनसाठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा. या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि महाराष्ट्र न्यूज वन या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.